नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. गट ड जी एम सी भरती संबंधित जे काही आपण व्हिडिओची सिरीज बघत आहोत, प्रश्नमालिकेची सिरीज बघत आहोत, त्या सिरीजच्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भौतिकशास्त्र भौतिकशास्त्रावर जे काही तुम्हाला सिलेबस दिलेला आहे, हा सिलेबस आहे तुमचा गट ड जी एम सीचा, आणि त्या सिलेबसमध्येच तुमचं सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्रासंबंधीचे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, ह्या सिलेबस आधारितच आपण सर्व प्रश्न बघणार आहोत. याचं पी डी एफसुद्धा तुम्हाला अवेलेबल होईल. आपलं शिक्षा मंत्रा ॲप आहे त्यावर आणि टेलिग्राम चॅनल आहे त्यावर तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, शक्तीचे मूल्य रिकामी जागा इतके असते. शक्तीचे मूल्य रिकामी जागा इतके असते, तर याचं योग्य आन्सर आहे बल गुणिला वेग. बल गुणिला वेग हे शक्तीचे मूल्य असते मित्रांनो. ठीक आहे, पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न बघा, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? हा जो प्रश्न आहे हा एक्झाममध्ये याच्या आधीसुद्धा खूपदा रिपीट झालेला आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे आठ मिनिटे. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, आठ मिनिटे, आठ सेकंद राहील, कन्फ्यूज व्हायचं नाही, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. आठ मिनिटे सूर्यकिरण जे आहे आपल्या पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो? आठ मिनिटे लागतात. ठीक आहे, पुढचं बघा, वीज चमकल्यावर ढगाचे गडगडणे ऐकू येत, वीज चमकल्यानंतर वीज चमकल्यानंतर ढगाचे गडगडणे ऐकू येते, कारण काय आहे त्याचं? त्याचं कारण विचारलेलं आहे. तर त्याचं असं कारण आहे, जो प्रकाशाचा वेग जो आहे, प्रकाशाचा वेग ध्वनीच्या वेगापेक्षा खूप जास्त आहे. प्रकाशाचा जो वेग आहे तो ध्वनीच्या वेगापेक्षा खूप जास्त आहे, प्रकाशाचा वेग. त्यामुळे आधी वीज चमकते हे आपल्याला दिसते, त्याच्यानंतर ढगाचं जे गडगडाट आहे ती आपल्याला नंतर दिसते, म्हणून नंतर ऐकू येते. त्यामुळेच ऑप्शन नंबर दोन इथे बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर व्यवस्थित लक्षात ठेवायचं, वीज का बरं आधी चमकते, तर प्रकाशाचा वेग जास्त असल्यामुळे आणि ध्वनीचा वेग प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी असल्यामुळे ध्वनीचा वेग म्हणजे गडगडण्याचा आवाज जो आहे तो नंतर येतो, आधी आपल्याला वीज चमकताना दिसत असते. ठीक आहे, ओके. याचा नेक्स्ट याच्यानंतरचा प्रश्न बघा, कमी उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? कमी उंची मोजण्यासाठी वेनियर कॅ कॅ कॅलिपर वेनियर कॅलिपर हे उपकरण वापरतात. ठीक आहे, त्यानंतरचा बघा, सर्वाधिक लवचिक वस्तू कोणती? सर्वाधिक लवचिक वस्तू कोणती? तर याचं योग्य आन्सर आहे रबर, ऑप्शन नंबर चार रबर. त्यानंतरचा प्रश्न बघा, वोल्ट हे कशाचे एकक आहे? वोल्ट हे कशाचे एकक आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन विद्युत विभवांतर. ठीक आहे, याचं योग्य आन्सर आहे विद्युत विभवांतर. पुढील प्रश्न बघूया, गुरुत्वाकर्षण शक्तीचे शोध कोणी लावला? गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? हा कॉमन प्रश्न आहे भरपूरदा एक्झाममध्ये आणि या एक्झाममध्ये सुद्धा येऊ शकतो तुम्हाला. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, न्यूटन. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध न्यूटन यांनी लावला. पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागा पाण्याचे बाष्पांतर रूपांतर होते किती अंश सेल्सिअसला? तर शंभर डिग्री सेल्सिअसला पाण्याचे बाष्पात रूपांतर होते मित्रांनो. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग करतात? विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग करतात? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, मृदू लोखंड. मृदू लोखंडाचा विद्युत चुंबक बनवण्यासाठी वापर करतात. पुढचा प्रश्न बघा, इलेक्ट्रिक करंट हा कशाचा प्रवाह आहे? इलेक्ट्रिक करंट हा कशाचा प्रवाह आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्सचा हा प्रभाव आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न प्रश्न पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सोलर कुकरची पेटी आतील बाजूस रंगाची रंगवलेली असते. आता सोलर कुकर काय करत असतं? त्या कुकरमध्ये अन्न शिजवण्यासाठी सोलर कुकरचा वापर केला जातो. मग त्याच्या आतील बाजूचे जो आतील बाजूची बाजू आहे ते कशा कोणत्या कलरनी रंगवली असते, कोणत्या रंगाने रंगवली असते? तर त्याचं योग्य आन्सर आहे काळ्या रंगाने. ठीक आहे, आपण भरपूरदा असं पाहतो की काळ्या रंगाचं शर्ट घातलं तर ऊन खूप जास्त लागते, तर त्याचमुळे जसं काळा रंग जो आहे तो हीट खूप ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळेच काळ्या रंगाने सोलर कुकरची पेटी जी आहे काळ्या रंगाने रंगवली जात असते. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, वीस डिग्री तापमानावर ध्वनीचा हवेतील वेग किती मीटर सेकंद असतो? काय योग्य आन्सर आहे तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीस जे आहे याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा बघा प्रश्न, ऊर्जेचे नैसर्गिक स्रोत कोणता? ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? नैसर्गिक म्हटलं आहे तर ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत सूर्य आहे. ठीक आहे, खूप कॉमन प्रश्न आहे आणि सोपा पण आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पितळ हा धातू कशापासून तयार करतात? पितळ जो धातू आहे तो कशापासून तयार होतो? तर पितळ जो आहे तो तांबे आणि जस्त यांच्या मिश्रणातून तयार होत असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल कोणते? या संपूर्ण विश्वावर सर्व वस्तूवर कार्य करणारे बल कोणतं आहे? तर गुरुत्व, गुरुत्वाकर्षण जे आहे, गुरुत्व हे बल सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याचं पी डी एफ वगैरे जे काही आहे ते पूर्ण आपलं आपलं जे I M P mock test दिलेलं आहे या पूर्ण टॉपिकवर तुमच्या सिलेबसवर आधारित आपण दहा मॉक टेस्ट रेडी करून दिलेलं आहे. त्या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस होईल दहा टेस्ट, जसा तुमचा पेपर होईल जी एम सीचा तशाच एकूण दहा पेपर तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट म्हणून दिलेले आहे, त्याच पेपर पॅटर्नवर आधारित तशाच प्रकारे. तर ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल, तिथनं घेऊन घ्या. आणि टेलिग्राम चॅनल आहे आपलं, टेलिग्राम चॅनलला जॉईन राहा, जेणेकरून जी एम सी संबंधित ज्याही I am P notes आहे, ज्याही संबंधित माहिती आहे ते टेलिग्राम चॅनलवर माहिती माहिती मिळेल. आणि हे सर्व P D Fs, I M P नोट्ससुद्धा तुम्हाला शिक्षा मंत्रा या ॲपवर सर्व अवेलेबल करून दिलेलं आहे, हे सर्व तिथे वाचता येईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.